विधानसभा निवडणुकीच्या प्रचार तोफा अखेर सोमवारी सायंकाळी थंडावल्या आहेत. प्रचार संपला असला तरी आता उमेदवारांची मोर्चे बांधणी मात्र सुरू राहणार आहे. विधानसभेसाठी 20 नोव्हेंबरला मतदान होणार असल्यानं सर्वच पक्षाच्या उमेदवारांची धाकधूक वाढली आहे.
maharashtra विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू झाल्यानंतर maharashtraत धडाडू लागलेल्या प्रचार तोफा आता थंडावल्या आहेत. आचारसंहितेच्या नियमांनुसार आता कुणालाच जाहीर प्रचार करता येणार नाही. त्यामुळं प्रचाराची धामधूम संपली असली तरी उमेदवारांची धाकधूक नक्कीच वाढली आहे. अखेरच्या क्षणापर्यंत मतदारांना गळ घालण्यासाठी छुपा प्रचार मात्र सुरूच राहणार आहे. सर्वच पक्षांमधल्या बंडखोरांनी डोकं वर काढल्यानं अनेक उमेदवारांचं भवितव्य अडचणीत आहे. दरम्यान गेले 4 आठवडे प्रचाराच्या निमित्तानं महायुती आणि महाविकास आघाडीमधलं वाकयुद्ध रंगलं आणि आरोप प्रत्यारोप झाले. गेले 4 आठवडे प्रचाराची धामधूम पाहायला मिळाली. vidharbhaत भाजपच्या वतीनं खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, नितीन गडकरी, योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस, स्मृती इराणी, शिवराज सिंग चौहान, तर काँग्रेसतर्फे राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, सचिन पायलट, अशोक गहलोत आणि इतर नेत्यांनी मैदान गाजवलं. राष्ट्रवादीकडून शरद पवार गटाकडूनही प्रचाराचा झंझावात पाहायला मिळाला. प्रचाराचे शेवटचे 2 दिवस उमेदवारांनी जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. शेवटच्या 2 दिवसात कंगना राणावत, प्रियंका गांधी, मिथुन चक्रवर्ती यांचे रोड शो सुद्धा झाले. आता प्रचार तोफा थंडावल्यानंतर छुप्या बैठकींना जोर येणार आहे. एकंदरीत कुणाचा प्रचार फळाला येणार हे 20 नोव्हेंबरला मतदान झाल्यानंतर 23 नोव्हेंबरला निकालात स्पष्ट होणार आहे.